शहरातील वाहतूक व्यवस्था विस्कळीत, मात्र वाहतूक नियंत्रण शाखा पुसद फक्त बघ्याच्या भूमिकेत. शहरात अवैध वाहतूक, अतिक्रमण याचा त्रास दिवसेंदिवस वाढतच जात आहे. याकडे मात्र संबंधित प्रशासन डोळेझाक करून बसले आहे. सध्या संपूर्ण शहरात ऑटो चालकांनी आपला मनमानी कारभार सुरू केला आहे. शहरात प्रामुख्याने नेताजी सुभाषचंद्र बोस चौक येथे रस्त्यात आपली वाहने, ऑटो उभे करतात. त्यामुळे सामान्य नागरिकांना तेथून ये जा करण्यासाठी रस्ता लहान पडतो. कधी कधी तर त्या ठिकाणी लहान सहान अपघात सुद्धा घडत आहे. तसेच शहराची मुख्य लाईन म्हणजे कापड लाईनमधून चारचाकी वाहने, ऑटो यासारखी वाहने जात असल्याने तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. यासोबतच नेताजी सुभाषचंद्र बोस चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकपर्यंत जाणाऱ्या रस्त्यात सुद्धा नागरिकांनी आपली भाजीपाला व इतर सामान विक्री करण्यासाठी अर्ध्या रस्त्यापर्यंत गाडी लावण्यात येत आहे. तसेच नेताजी सुभाषचंद्र बोस चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक यामध्ये सुद्धा वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावर होत आहे. सोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते महात्मा गांधी चौक या मार्गावर सुद्धा भाजीपाल्याची गाडी ही संपूर्ण रस्त्याच्या मधोमध लावण्यात येत आहे. त्यामुळे सुद्धा वाहतूक कोंडी होत आहे. भविष्यात या ठिकाणी एखादी मोठी दुर्घटना किंवा जातीय तेढ निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यासोबत शहरात काही ठिकाणी बांधकाम सुद्धा सुरू आहे व त्या बांधकामाचे संपूर्ण साहित्य हे रस्त्यावर ठेवण्यात आले आहे. त्यामुळे सुद्धा वाहतुकीसाठी अडचण निर्माण होत आहे. या सर्व प्रकाराकडे वाहतूक नियंत्रण शाखा पुसद तसेच नगर परिषद पुसद हे डोळे बंद करून का बसले आहे? या सर्व बाबी प्रशासनाच्या निदर्शनास असताना सुद्धा प्रशासन यावर कारवाई का करत नाही? सदर अवैध वाहतुकीवर कोणतीही कारवाई न झाल्यास भविष्यात एखादी मोठी घटना किंवा जातीय तेढ निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही, हे मात्र निश्चित.